नमस्कार मित्रांनो, आमच्या वावरातला आहे ना भाजीपाला तुम्हाला दाखवणार आहे. चल मित्रांनो जाऊ. का हो बाबा?
काय नाही, ट्रॅक्टरला करगुटा बांधून घेतला रे.
कसोटा कार बांधला.
हा. चांगला दिसतो ना.
पप्पा चला ना आपल्या वावरात जाऊ भाजीपाला पाहिला.
चल ना मग.
मग चला ना.
खाली पाहून ये.
चला, मी तर तिकडून आलो असतो.
ये इकडे ये, हळूहळू ये.
लागल ना आपलं चिटकत ते.
ये. इथं वावरामध्ये आपण या बाय कोथिंबीर लावली.
कुठे?
ही कोथिंबीर, तिला फुलं यायला लागले पाय.
फुलं?
हा, या बाई वांगे लावले, वांग्याची झाडं हे.
कुठे?
याला काही वांग नाही आलं अजून.
वांग नाही, लिंबू.
हा.
लिंबू पण ना.
हा, या बाई लिंबू पाय, लिंबू यायला लागले आपल्या झाडाला या. हा ना?
लिंबू यायला लागले.
हम्म.
पप्पा इथं बटाट्याचं झाड आहे.
हा, हे टमाटे पण अजून कच्चे बरं का हे टमाटे.
हा. चला मित्रांनो, तुम्हाला आता वांग दाखवितो. अरे इथून तारे खाली वाकून जायला लागत.
ये बाय.
कुठे?
या झाडाला हे वांग आलंय.
वांग.
कोणता कलर आहे हा?
हा, हायलाइट.
कोणता? व्हायलेट आहे ना? आणि इकडे पुढे ग्रीन कलर आहे.
माहिती ग्रीन नाही तो.
मग?
पॅरेट आहे.
पॅरेट, ओके. आणि हे बघ, हे कारल्याचं झाड आहे.
कोणता कलर आहे माहिती का?
हा.
ग्रीन.
हम्म, कारलं कसं आहे, तुला आवडतं ना?
हम्म
संध्याकाळी करायची का भाजी?
हम्म पप्पा मिरच्या पहा ना.
हो.
एकदम दाट.
किती आले रे, बाप रे बाप.
तुम्हाला खायला.
हम्म.
तुम्हाला मिरच्या आवडतात ना?
मी संध्याकाळी मस्त मिरचीचा ठेचा बनवणार आहे भो.
हम्म ठेचा बनवा, ठेचा. ठेचा आवडतो तर ठेचाच बनवा.
मम्मी कुठे गेली रे?
मा- मला काय माहिती आता.
तुला नाही माहिती?
नाही. मित्रांनो, पाहिलं ना किती आमच्या वावरात किती भाजीपाला लावेल तर. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.